श्री स्वामी समर्थ. तन्वीज ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. चला तर आज आहे भोगी आणि आज आपण बनवणार आहोत भोगीची मिक्स भाजी आणि ज्वारीची भाकरी. तुम्हाला माहिती आहे का, संक्रांतीचा सण हा तीन दिवस चालतो, भोगी, संक्रांत आणि किंक्रांत. तर आज आपण भोगीची भाजी करणार आहोत. इथे मी मिक्स भाज्या घेतलेल्या आहेत, तुम्ही तुमच्या कुठच्याही आवडीच्या फळभाज्या घेऊ शकता. फोडणीसाठी कांदा टॅमॅटो घेतलेला आहे, तीळ आणि शेंगदाणे. तर आपण भाजीला सुरुवात करूया. चला तर आता भाजी बनवण्यासाठी इथे मी शेंगदाणे घेत आहे अर्धी वाटी आणि अर्धी वाटी तीळ घेऊया आपण आणि छान भाजून घेऊया. चला तर आपले शेंगदाणे आणि तीळ भाजून झाले तर आपण आता हे काढून घेऊया.
आज आपण ही भाजी
भाजी कुकरमध्ये करणार आहोत, तर गॅसवरती मी कुकर ठेवला आहे आणि एक पळी तेल ओतून घेतलं आहे. आता इथे मी मोहरीची फोडणी देत आहे, सोबतच जिरं टाकत आहे, थोडासा हिंग. आपली फोडणी छान तडतडली आहे. आता याच्यामध्ये मी कांदा टाकत आहे एक, सोबतच टॅमॅटो टाकत आहे. छान फोडणी परतून घेऊया आपण. आता याच्यामध्ये मी काश्मीरी लाल तिखट टाकून घेते आहे अर्धा चमचा, थोडीशी हळद, धने जिरे पावडर एक चमचा टाकते मी आणि अर्धा चमचा गरम मसाला, एक चमचा मालवणी मसाला. आता आपली फोडणी छान परतून घेऊया सगळी. आता इथे मी शेंगदाणे आणि सफेद तीळ मिक्सरला असे छान वाटून घेतलेले आहेत, तर आता ते आपण घालून घेऊया. आता छान परतून घेऊया. आपण जे वाटण केलं होतं शेंगदाण्याचं आणि तिळाचं ते छान परतून घेऊया असं, आणि छान तेल सुटेपर्यंत आपण वाफवून घेऊया थोडं. आपल्या ग्रेव्हीला छान तेल सुटलं आहे. आता आपण याच्यामध्ये भाज्या घालून घेऊया आपल्या मिक्स. छान स्वच्छ धुवून घेतल्या आहेत मी या भाज्या आणि परतवून घेऊया. आता इथे मी थोडंसं मिक्सरचं भांडं धुवून त्याचं पाणी टाकत आहे. आता याच्यात चवीनुसार मीठ टाकूया आपण. आता याच्यात आपण एक चमचा तीळ घालणार आहोत आणि भाजी छान ढवळून घेऊया आपण. असं म्हटलं जाते की भोगीच्या दिवशी जी लोकं ही भाजी खाणार नाही ती रोगी, असं पूर्वीच्या लोकांची म्हण आहे.
तर भोगीच्या दिवशी ही भाजी सगळ्यांच्याच घरी बनवली जाते. आता आपण झाकण लावून दोन शिट्या करून घेऊया. आपल्या कुकरच्या शिट्या होत आहेत तोपर्यंत इथे मी भाकरीचं पीठ घेतलेलं आहे. तर आपण थोडं थोडं करून मळून घेऊया. हे पहा, आपलं भाकरीचं पीठ छान मळून मी त्याचा गोळा केलेला आहे. तर आता ही भाकरी आपण आता थापून घेऊया. इथे मी थोडंसं पीठ घेत आहे. छान असं भाकरीच्या गोळ्याला लावून भाकरी अशी पसरट करून घेऊया हातावरती आणि छान थापून घेऊया. भोगीची भाजी केली की त्याच्यासोबत बाजरीची भाकरी ही हवीच. आता आपली भाकरी थापून झाली आहे. भाकरीवरती आपण असे आता तीळ टाकून घेऊया आणि छान असे दाबून घेऊया. चला तर आपला तवा छान तापला आहे. आता आपण भाकरी टाकून घेऊया. आता याच्यावरती पाणी लावून घेऊया. छान एका बाजूने खरपूस झाली की आपण परतूया भाकरी. चला तर आपण भाकरी परतून घेऊया. चला तर दुसरी बाजूही आपली छान शेकली आहे भाकरीची, आपण पलटून घेऊया. ही पहा किती छान फुगते आहे आपली भाकरी. चला तर मग तयार आहे आपली बाजरीची भाकरी. आपण आता कुकर ओपन करून बघूया आपली भाजी कितपत शिजली आहे ती. ही पहा, छान शिजली आहे आपली भाजी. या दिवशी केस धुण्याला सुद्धा तितकंच महत्त्व आहे. अगदी लहानपणापासून, लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत केस धुण्याची परंपरा आहे.
पूर्वीची माणसं
असं म्हणायचे की केस धुतलात की निरोगी नवरा मिळतो.
असं म्हटलं जातं.
चला, भोगी स्पेशल भोगीची भाजी आणि बाजरीची भाकरी तयार आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला like, share आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.